रायपूर रावेर तालुका, जिल्हा कोणता?
जळगाव.
जळगाव जिल्ह्यातील मुलगा आणि मुलाचे आई वडील, मामा असं सहकुटुंब परिवार आलेला आहे. ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील आणि ज्यांना ही माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. आता आपण सांगा तुमच्या मुलाचं नाव काय?
माझ्या मुलाचं नाव विवेक भाऊलाल चौधरी.
बरं बरं. आता मुलाचाच परिचय घेऊ, म्हणजे मुलगा बोलता होईल. शिक्षण सांगा तुमचं.
माझं नाव हे शिक्षण 12वी, ॲग्रिकल्चर डिप्लोमा.
शिक्षण
हां, आता सध्या काय करतात तुम्ही?
मी शेती करतो.
हां हां.
शेती माझी 4 एकर आहे.
हां.
घरी तीन राशन दुकान आहे.
तीन राशन दुकान आहे.
हो, आणि मी एकटाच आहे, मला भाऊ नाही, बहीण नाही.
बरं बरं. मामाचं गाव कोणतं?
मामाचं गाव बेलसवाडी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
हां हां. हे मामाचे ना बसलेले तुम्ही?
हो.
हां.
मी सुभाष भागवत चौधरी, राहणार बेलसवाडी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
बरं बरं. आई आहे ना तुमच्या? काय ताई, काय अपेक्षा आहे तुमची? मुलं म्हणजे सून कशी पाहिजे तुम्हाला?
मला घर सांभाळणारी, एकुलता एक मुलाला जीव लावणारी, आमची मान मर्यादा ठेवायला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
हां हां. बरं बरं. खानदेश भागातलीच पाहिजे का ऑदर चालतं इकडचं मराठवाड्यातली, आमच्या भागातली?
हो, चालेल, चांगली असली तरच चालेल. चांगली स्वभावाची असली तर.
काय अडचण? स्वभाव चांगला, मन मिळावं पाहिजे ना तुम्हाला.
हा, मन मिळावं.
जमीन किती आहे तुम्हाला?
4
चार.
4 एकर जमीन आहे. आणि घर कसं आहे, पत्र्याचं, स्लॅबचं?
स्लॅबचं.
स्लॅबचं घरदार आहे. बरं बरं. पहिला काही घटस्फोट कशामुळं झाला, काय काही आपत्ती आहे का पहिलं काही?
हो.
पहिला एक
मुलगा.
एक मुलगा.
एक मुलगा सध्या तिच्याकडे आहे? हां.
हो, सध्या तिच्या.
म्हणजे कायमस्वरूप तिकडे राहणार का तुमच्याकडे येणार?
मुलगा, आम्ही मुलाची कस्टडी मी घेणार.
घेणार. हां, चला. म्हणजे उद्या भविष्यात येणाऱ्या मुलींना तो मुलगा स्वीकारणारा असा असावा, असंच ना?
हो हो.
हां.
मुलाला जीव लावणारी.
मुलाला जीव लावणारी आणि तुम्हाला सगळ्याला समजून घेणार.
समजून घेणारी.
हां हां.
घर सांभाळणारी.
बरं बरं. आणि तुम्ही बाहेर आहे का आई वडिला जवळच आहे राहायला, नोकरीला याला?
नाही, मी जॉब नाही करत.
आता जॉब नाही करत, शेतीच करता.
शेती सांभाळतो.
शेती सांभाळ.
हां, बरं बरं. चला ना, ही अशी यांची परिस्थिती आणि त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल त्यांनी माहिती आपल्याला. ज्यांना असं घटस्फोटीत एक अपत्यासह जो मुलगा आहे त्यांना, आता असं ज्यांना चालतं, जळगाव खानदेश, जळगाव ना? हां, खानदेश भागातील स्थळ ज्यांना चालतं त्यांनी 94034180 या नंबरवर संपर्क करावा. तुमचा नंबर द्यायचा का माझाच राहून देऊ?
नाही, राहू द्या ना, तुमचंही दिलं तरी काही अडचण.
माझंच राहून देतो. हां, बरं बरं. मग ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते माझ्याशी संपर्क करतील आणि मग मी त्यांचा फोटो बायोडाटा तुम्हाला पाठवीन. हं?
हो, पाठवा.
हां, आता तुमची ही जी प्रोफाईल आहे आपण parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे, जेणेकरून ही सर्व लोक पाहतील आणि ज्यांना हे आवडलं म्हणजे आपल्या ऑफिसमधले ते स्थळं तुम्हाला भेटतीलच, पण त्याच्या व्यतिरिक्त बाहेरचे ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली, आता हे तुमचं फोटो येतात त्याच्यामध्ये, मग याच्याहून एक फॅमिलीचा ॲव्हरेज अंदाज येतो, फॅमिली कशी आहे काय आहे, राहणीमानाहून बोलण्याहून अंदाज येऊन जातो. तर ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी संपर्क करतील आणि आपण जमवण्याचा प्रयत्न करू. आणि मेळावा राहतो तर त्यावेळेस तुम्ही मेळाव्याला यायचं, प्रत्यक्ष मुलामुलीची आपण भेटगाठ करून देत असतो.
चालेल.
चालेल.